ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन आपण क्रमशः ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील दुसरं प्रवचन, निर्भय निश्चिंत निवांत निरार्त याचा भाग चौथा. स्वामींचा एक अभंग आज विवेचनाकरता घेतला आहे. परमार्थ करून काय प्राप्त झालं पाहिजे, काय मिळालं पाहिजे म्हणजे परमार्थ यशस्वी झाला? स्वामी आपला अनुभव सांगतात. निर्भय निश्चिंत निवांत निरार्त रतलेसे चित्त हरिपायी. सांडिला संसार व्हावया उद्धार केली सारासार विचारणा. हरिकृपाबळे लाधला सत्संग सापडला मार्ग स्वानंदाचा. स्वामी म्हणे मज आकळले गुज देखिले सहज आत्मरूप. संजीवनी गाथेमधला हा चौथा अभंग आहे. पुनः पुन्हा ज्याचं चिंतन मनन करावं असे बरेच अभंग आहेत, त्यातला हा एक अभंग आहे. परमार्थ का करायचा? परमसुखाची प्राप्ती व्हावी, ब्रह्मानंद पदाची ओळख व्हावी, जन्माला आल्याचं सार्थक व्हावं, कृतकृत्य व्हावं म्हणून साधना उपासना करायची. स्थूल मानानं साधकांचे दोन प्रकार करता येतात. पहिला प्रकार हा काहींची पूर्वपुण्याई फार मोठी असते. वाडवडिलांनी परंपरा चालवलेली असते, घराण्याला साधू संतांचे आशीर्वाद असतात. हा गुरु महाराजांचा वाडा त्यापैकी एक भाग्यवान कुल असलेला असा आहे. इथं पुढच्या पिढीनं जाणीवपूर्वक परमार्थ केला तर उत्तमच, नाही केला तर अनंत जन्मांची पुण्याई यांच्या पाठीशी उभी आहे. ही माणसं यशस्वी होत जाणार हे ठरलेलंच आहे. जीवनात धन्यता, कृतार्थता त्यांना आपोआप भेटणार आहे. अशी काही भाग्यवान माणसं असतात. तुकाराम महाराज, 8 पिढ्यांची पुण्याई पाठीशी उभी होती. पांडुरंग आपणहून त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या घरामध्ये चालत आला. असे भाग्यवान असतात जगात. आणि दुसरे काही लोक असे असतात की जे परमार्थाचा ओढा आहे म्हणून परमार्थ करण्याचा प्रयत्न करतात. संसार प्रपंचामध्ये गुरफटलेले असतात, त्रिविध तापांनी पोळून निघतात, नानाविध संकटांचे आघातांचे तडाखे त्यांना बसतात आणि मग ते सावध होतात आणि परमार्थाकडे वळतात. हा दुसरा प्रकार.
कुठल्या का कारणाने होईना पण परमार्थाकडे वळा. परमार्थ हे आपल्या जीवनाचं उद्दिष्ट हे एकदा पक्कं झालं की मग परमार्थामध्ये गतिमान कसं व्हायचं याचा विचार आपोआपच करावासा वाटायला लागतो. पण एक तिथेच धोक्याचा मार्ग आहे तो हा, आणि स्वामींनी तो एका अभंगात मांडलाय. स्वामी म्हणे जना कृत्रिमाची गोडी, नसेची आवडी स्वाभाविक. जे दिखाऊ आहे, जे बाह्यातकारी आकर्षक आहे, झगमगाट जिथे आहे, वैभव संपन्नता जिथे आहे, त्याचं लोकांना आकर्षण वाटतं. मग तसं करणं म्हणजे आमचा परमार्थ. असं सोयीस्कर गणित मांडून माणसं धन, मान, पद, प्रतिष्ठा, कीर्ती, वैभव याच्याकरताच परमार्थ राबवण्याचा प्रयत्न करतात. खरं म्हणजे ज्याच्यापासून अलिप्त राहायला पाहिजे त्याच गोष्टी परमार्थामध्ये शिरतात आणि याच्या परमार्थाचं वाटोळं होतं. बेडी लोखंडाची असली काय आणि सोन्याची असली काय, पायामध्ये ती बेडी पडली की तुम्ही गुलाम झालात. परमार्थाच्या नावावर जर संसार प्रपंच सुरू झाला वेगळा तर तिथे अधोगती आहे, तिथं फसवणूक आहे, तिथं नाडवणूक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.